उन्हाळा अद्याप सुरू व्हायचा आहे, पण फेब्रुवारी महिन्यातच पैनगंगा नदीचे पात्र कोरडे पडले आहे. त्यामुळे किनवट तालुक्यातील तब्बल 15 गावांवर पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. जनावरांसाठीही पाणी मिळणे कठीण झाले आहे. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात आवाज उठवत आमरण उपोषण सुरू केले आहे. 5 टीएमसी पाणी सोडवण्यात यावे या मागणीसाठी आंदोलन उग्र रूप धारण करू लागले आहे. प्रशासनाने योग्य ती पावले उचलली नाहीत तर नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. किनवट तालुक्यातील 15 गावांना पिण्याच्या आणि शेतीसाठीच्या पाण्याचा गंभीर तुटवडा जाणवत आहे. पैनगंगा नदी पूर्णपणे कोरडी पडली असल्याने येथील नागरिक आणि पशुधन मोठ्या संकटात सापडले आहे. प्रशासनाने 5 टीएमसी पाणी नदी पात्रात सोडावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. मात्र अजूनही प्रशासनाकडून कोणतेही ठोस पावले उचलली गेली नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार जर लवकरात लवकर उपाययोजना केल्या नाहीत तर आम्ही नांदेड किनवट महामार्गावर चक्का जाम करू असे सांगितले.
जे इथं काही गावचे आजूबाजूचे, मी एक इस्लापूरचा प्रॉपर नागरिक आहे. आमचं इस्लापूर गाव एवढं मोठं आहे. या इस्लापूर, वाळकी, रोडानाईक तांडा, परोटी तांडा, नंदगाव, इरेगाव, बोरी, मुरली, सोंदाबी हे सगळे आजूबाजूचे असे 15 ते 16 गावं आहेत. त्या गावांना आज फेब्रुवारी महिना चालू आहे. फेब्रुवारी महिन्यातच पाण्याची एवढी टंचाई चालू आहे. हे जे महिला बसलेले आहेत, डोक्यावरती एक एक दोन दोन किलोमीटर जाऊन पाणी आणत आहेत. प्यायला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. या सहस्रकुंड नदीमधून, पैनगंगेमधून येथून 5 ते 6 किलोमीटर जे काही गाव आहेत त्या गावाला इथून पाईपलाईन केल्या जाते आणि त्या पाईपलाईननं पाणी पुरवल्या जाते. सगळ्यात विशेष बाब म्हणजे इथं आपल्या सहस्रकुंडमध्ये एक गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये गायी असताना त्या गायीला, जनावराला प्यायला पाणी नाही. तर मग आपण शासनाला एवढं मागील 2 महिन्यापासून, डिसेंबरपासून शासनानं जर दखल नाही घेतली, आता तर एक छोटीशी सुरुवात फक्त एका मेसेजवरती या 15 गावांनी जे तयार केलेलं आंदोलन आहे, इथं तुम्ही बघू शकता 200 पेक्षा जास्त लोक जमाले झालेले. आजच्या ह्या एकदा 2 दिवसामध्ये, एका दिवसामध्ये जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आमचे लहान लहान लेकरं घेऊन आम्ही रोडवरती उतरू आणि सगळा चक्का जाम, हे किनवट जे काही महामार्ग आहेत हे सगळ्या चक्का जाम करण्याची आमची तयारी आहे.
पैनगंगा नदी कोरडी पडल्याने 15 गावांवर मोठे पाणी संकट ओढविले आहे. प्रशासनाने या मागणीची तातडीने दखल घेतली नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांचा इशारा, चक्काजाम आंदोलन होणार का? प्रशासन यावर काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.